अजित पवार गटाचा जनसन्मान मेळावा. सभास्थळाची तयारी अंतिम टप्प्यात. अजित पवार काय बोलणार याकडे लक्ष. शिवसेना चिन्ह आणि पक्षाबाबत सुनावणी पुन्हा लांबणीवर. 15 जुलैची सुनावणी 14 ऑगस्ट रोजी. निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात ठाकरे गटाची सुप्रीम कोर्टात याचिका. मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर 20 जुलैपासून उपोषण. मुंबईत धडक देण्याचाही मनोज जरांगे पाटील यांचा इशारा. विशाळगडावरचं अतिक्रमण हटवण्यासाठी संभाजी छत्रपती राजे आज गडावर. लोकांनाही मोहिमेत सहभागी होण्याचं आवाहन. पोलिसांचा मोठा बंदोबस्त. आषाढी एकादशी पूर्वीच मुख्यमंत्री शिंदे आज पंढरपुरात. भाविकांना दिल्या जाणाऱ्या सेवा सुविधांच्या पाहणीसाठी शिंदेंचा पंढरपूर दौरा. मध्य आणि हार्बर रेल्वेवर आज मेगा ब्लॉक. मध्य रेल्वेवरती ठाणे ते दिवा तर हार्बर लाईनवरती कुर्ला ते वाशी दरम्यान ब्लॉक. मुंबईसह उपनगरात मुसळधार पाऊस. आज येलो अलर्ट तर उद्या ऑरेंज अलर्ट. अनेक ठिकाणी ट्रॅफिकवर परिणाम. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, साताराला आज पावसाचा रेड अलर्ट. कोकणात आज काही भागात अतिवृष्टीचा इशारा. 7 राज्यातल्या 13 विधानसभा पोटनिवडणुकीत इंडिया आघाडीचा 10 जागांवर विजय. भाजपला मध्य प्रदेश, हिमाचलमध्ये फक्त 2 जागा. पूजा खेडकरनं मेडिकलच्या सीटसाठीही नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट वापरल्याचं उघड. दिव्यांग प्रमाणपत्र अहमदनगरच्या सरकारी रुग्णालयाचं. गाईचं दूध 2 रुपयांनी महागलं. दूध उत्पादक आणि प्रक्रिया व्यावसायिक कल्याणकारी संघाच्या बैठकीत निर्णय. गाईच्या दुधाचा दर आता 54 वरनं 56 रुपये प्रति लिटर.